नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. वीरची मात्र इकडे खूप मजा चालू होती. सर्वजण त्याला कौतुकाने पाहत होते, घेत होते, फिरवून आणत होते आणि म्हणूनच तो खूप खुश होता. सर्वांची आता त्याला चांगलीच सवय झाली, पण इकडे रुद्र मात्र त्याला खूप मिस करत होता. वीरला इकडे येऊन आता महिनाही झाला नव्हता, तर रुद्र त्याला आपल्याकडे बोलावून घेण्याची इच्छा आपल्या आईजवळ व्यक्त करत होता. पण आईनेही त्याला शांत बसवले होते. खूप दिवसांनी माहेरी गेली आहे, तर आता त्यांना राहू दे आणखीन 4 दिवस असं म्हणून रुद्रला आईने गप्प बसायला भाग पाडलं होतं. पण मनातून ती सुद्धा मीरा आणि वीरला खूप मिस करत होती. इकडे मीरा माहेरचा चांगलाच पाहुणचार अनुभवत होती. सगळे काही निवांत चालू होतं. रोज रुद्र आणि तिचा फॅमिलीसोबत फोनवर बोलणं असायचं. वीरचे सगळे नखरे फोनवर दाखवणं आणि निवांत झोपा काढणं इतकाच काही सुरू होतं सध्या. मामीसुद्धा आपल्या भाचीचे आणि नातवाचे लाड करत होती. मामा जेव्हा जेव्हा घरात असत तेव्हा तेव्हा वीर त्यांच्याकडे असायचा. अक्षय, नंदिनी आणि वीर दिवसभर गोंधळ घालायचे. अक्षय वीरला आताच नवे नवे शब्द बोलायला सुचवत होता, तर वीरसुद्धा त्याच्या मूडप्रमाणे त्याच्याशी हुकार भरून हसून खेळून असायचा. मध्ये मध्ये आता अक्षय आणि नंदिनी वीरला घेण्याबद्दल भांडणही व्हायची आणि शेवटी मीरा दोघांच्याही मध्ये पडून दोघांचा समेट घडवून आणायची. तर असेच काहीसे दिवस जात होते. मीराने वीरला हॉलमध्ये दुपट्ट्यावर झोपवलं होतं आणि ती मामीकडे आता किचनमध्ये गेली. तितक्यातच अक्षय बाहेरून जोरात ओरडला, दीदी. अक्षयचा आवाज ऐकून मामी आणि मीरा लगबगीने बाहेर आल्या. तर अक्षय डोळे मोठे करून वीरकडे पाहत होता आणि समोर वीर डोकं खाली घालून पालथं पडला होता. त्याच्या डोक्याचं वजन त्यालाच पेलवत नव्हतं, म्हणून नाक चांगलंच जमिनीवर आपटत होतं आणि तो हुकार भरत हम्म करत दोन्ही हात बाजूला आपटत होता. हे सगळं पाहून मामी तर हसूच लागली. तर मीराने काळजीने त्याला लागलीच उचलून घेतलं, त्याचं तोंड नाक पुसू लागली. अक्षय, कळत नाही तुला, वीरचं डोकं आपटत होतं आणि तू माझ्या नावाने ओरडत बसलास, मीरा किंचित रागानेच म्हणाली. तसं अक्षयने मनातच कपाळावर हात मारून घेतला. अगदी तो पहिल्यांदा पालथा पडला स्वतःहून, तेच तुला दाखवत होतो, तुझं लक्षच नाही तिकडे आणि तूच मला ओरड. अक्षयने लागलीच आपली बाजू क्लिअर करत मीराला खरी परिस्थिती सांगितली. तर अक्षयचं बोलणं ऐकून मीरा आश्चर्यचकित होत आता वीरकडे पाहू लागली. तर वीर आपल्याला लाल चुटूक हिरड्या दाखवत तिच्याकडे पाहून हसू लागला. दोन्हीही पाय हातात घेऊन खुदू खुदू तिला हसून दाखवत होता. अगं मीरा, आज तो पहिल्यांदाच पालथं पडला बघ. मामी सुद्धा मीराला तेच म्हणाली. मी तर व्हिडिओसुद्धा काढणार होतो, पण तेवढ्यातच दीदीने त्याला उचलून घेतलं. सगळा मूड खराब झाला. मी जीजूला व्हिडिओ पाठवणार होतो.
वीर पालथा पडायला शिकला हे पाहून जीजूंना खूपच आनंद झाला असता. मी हेच तिला सांगणार होतो, पण तिने माझं काही ऐकूनच घेतलं नाही. अक्षय नाराज होत मीराला म्हणाला. सॉरी, अरे माझ्या लक्षातच आलं नाही. तू जोरात ओरडला आणि मी धावत बाहेर आले तर समोर वीरचं डोकं नाक जमिनीवर आपटत होतं हेच मला दिसलं. त्याच्या पालथ्या पडण्याकडे माझं लक्षच गेलं नाही. सॉरी ना अक्षू, मीरा अक्षयला समजावून म्हणाली. आता जिजूला कसा व्हिडिओ पाठवणार? अक्षय आता तरीही नाराजीनेच म्हणाला. अरे तो काय एकदाच पालथा पडणार आहे का? आता इथून पुढे त्याच्या एक एक हालचाली बघायला मिळतील. थोडा वेळ थांब. मीरा, टाक त्याला खाली दुपट्ट्यावर. आता बघ तो कसा पालथा पडतो तो. आता चांगलेच पाय फुटतील लेकराला. मामी किंचित हसत वीरकडे पाहत म्हणाली. ए दीदी, बघू टाक त्याला दुपट्यावर, बघू कसा पालथा पडतो ते. अक्षय आईचं बोलणं ऐकून आश्चर्यचकित होत म्हणाला. तर मीराने सुद्धा मामीकडे पाहिलं. मामीने तिला नजरेनेच इशारा करत वीरला खाली आता दुपट्यावर झोपवायला सांगितलं. तसं मीराने वीरला खाली दुपट्यावर ठेवलं. तो तोंडात दोन्ही हाताच्या मुठी टाकून चोखू लागला. मध्ये मध्ये हुगार भरत हम्म उम उम करून हसून मीराकडे पाहू लागला. तर अक्षयने वीरचा व्हिडिओ काढण्यासाठी त्या लगेच आपला मोबाईल तयारच ठेवला होता. तर आता प्रतीक्षा होती फक्त वीरच्या पालथ्या पडण्याची. थोडा वेळ काहीच घडलं नाही. वीर हसत खेळत आपल्यातच मग्न होता. त्याच्या पालथ्या पडण्याची वाट पाहून सगळेच कंटाळून गेले, पण तो मात्र स्वतःचीच खेळत हसून हुकार भरत दोन्ही पाय आणि हात आपटत होता. इतक्यातच वीरच्या हातात असणारा खुळखुळा बाजूला पडला. तसं वीरने बाजूला नजर वळवली आणि त्या खेळण्याकडे तो एकटक पाहू लागला. त्याला कोणीच खेळणे उचलून देईना म्हणून शेवटी वीरने आपलं शरीर एका हातावर बॅलन्स करत उचललं आणि पालथा पडला. हे सगळं अक्षय, मीरा मामी पाहत होते. तिघेही गालात हसत होते. अक्षय लगेच व्हिडिओ शूटिंग काढणं चालूच होतं. तर वीर पालथा पडला होता, पण समोर पडलेलं खेळणं त्याच्या हाती लागत नव्हतं आणि त्याच्या डोक्याचं वजन त्यालाच पेलवत नव्हतं. त्यामुळे पुन्हा त्याचं डोकं आणि नाक जमिनीवर आपटत होतं. तो हात पसरून ते खेळणं घ्यायचा प्रयत्न करत होता, पण ते खेळणं काही त्याच्या हाती लागत नव्हतं. तो पाय झाडायचा, पुढे जायचा प्रयत्न करायचा, पण जाता यायचंच नाही. आता त्याला राग येऊ लागला, त्याची चिडचिड होऊ लागली. नाक सतत जमिनीवर आपटत असल्याने त्याला लागत होतं. तो आता रडू लागला होता. तर मीराकडे पाहण्याचा प्रयत्नही करू लागला, पण मानही इतक्या वळवता येत नव्हती आणि ते खेळणंसुद्धा त्याला आता पाहिजे होतं. तो आणखीन जोर लावून पाय आपटू लागला.
पण काही केल्या ते खेळणं काही हाती येत नव्हतं. शेवटी त्याची मजा पाहून मीराला त्याची दया आली. तिने ते खेळणं अलगद त्याच्यासमोर सरकवलं. तसं त्याचा हात त्या खेळण्यावर पडला. वीरला खूप आनंद झाला. तो खूप जास्त खुश झाला. त्या खेळण्यावर सतत हात मारू लागला. पण आता त्याच्या शरीरावर वजन त्यालाच पेलता येऊ शकत नव्हतं, म्हणून थकून त्याचं डोकं जमिनीवर ठेवलं त्यानं आणि हुकार भरू लागला. हम्म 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 करून रडायची सुरुवातच झाली होती. हे सगळं पाहून बाकीचे हसू लागले, तर मीराला मात्र वाईट वाटू लागलं. पण तो पहिल्यांदा पालथा पडलेला पाहून तिलाही आनंद झालाच होता. तिने लागलीच त्याला आता उचलून घेतलं, त्याचं तोंड पुसलं आणि त्याच्या गालावर, चेहऱ्यावर पापी घेऊ लागली. वीरू वीरू म्हणून त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करू लागली. त्याला घट्ट छातीशी तिने धरलं. त्याचं लक्ष मात्र आपल्या खेळण्यातच होतं. ते पडलेलं खेळणं त्याने हातात अजून सोडलेलं नव्हतं. ते खेळणं तोंडात घालण्याचा प्रयत्न तो करत होता आणि मीरा मात्र कौतुकाने त्याचे लाड करत होती, त्याच्यावर माया करत होती. सारखं त्याच्या नाकाला, डोक्याला कुठे लागलं आहे का हे पाहत होती. तो मात्र लबाड आपल्यातच खुश होता. तिच्याकडे पाहून आपले इवले इवल्या हिरड्या दाखवून हसत होता. थोड्या वेळाने वीरला भूक लागली तसं तो तिच्या पदराशी खेळू लागला. त्यावेळी तिला लगेच कळून आलं त्याला भूक लागली आहे ते. हे जाणवतच तिने आता त्याला आपल्या पदराखाली घेऊन दूध पाजलं. तसं तोही हसत खेळत दूध पिऊ लागला आणि खेळता खेळता झोपी गेला. तर तो झोपल्यावर तिकडे अक्षयने सगळ्यांनाच त्याचा व्हिडिओ दाखवला. सगळे रिपीट प्ले करून पुन्हा पुन्हा व्हिडिओ पाहत होते. मीराने लागलीच तो व्हिडिओ आपल्या मोबाईलवर घेतला, पण अक्षयने हा व्हिडिओ मीच रुद्रला पाठवणार असं म्हणून मीराकडे हट्ट धरला. तिनेही ओके म्हणून हसून त्याला होकार कळवला. अक्षयने लागलीच तो व्हिडिओ रुद्र आणि रश्मी दोघांनाही सेंड केला. तर रुद्र बँकेत होता. ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग सुरू होती, त्यामुळे त्याचं लक्ष मोबाईलवर गेलं नाही. इकडे मेसेज सेंड झाल्याचं नोटिफिकेशन अक्षयला आलं. तो आता रुद्रच्या प्रतिक्रियेची वाट पाहू लागला होता. रुद्रचा काहीच रिस्पॉन्स आला नाही हे पाहून थोडा नाराज होऊन अक्षय आपल्या अभ्यासाला निघून गेला. तर मीराने त्याला ते ऑफिसमध्ये असतील, कामात असतील म्हणून पाहिलं नसेल अशी समजूत घातली. त्यावर अक्षयने हो असेल कदाचित असं म्हणून आपल्या अभ्यासावर लक्ष केंद्रित केलं. तर इकडे रश्मीसुद्धा त्याचवेळी कॉलेजमध्ये होती. तिचंसुद्धा महत्त्वाचं लेक्चर चालू होतं.
त्यामुळे तिनेही तो व्हिडिओ पाहिला नाही. तिचाही काही रिप्लाय आला नाही. याचाही थोडाफार राग आता अक्षयला आला होता. शेवटी त्यानेच मनाला समजूत घातली. ती आता कॉलेजमध्ये असेल असं म्हणून तो स्वतःला शांत करू लागला आणि दोघांच्या रिप्लायची वाट पाहू लागला. वीर झोपल्यावर मीरासुद्धा त्याला आता घेऊन आपल्या रूममध्ये निघून गेली आणि त्याला कुशीत घेऊन तीसुद्धा झोपली. इकडे तासाभराने रुद्र मीटिंगमधून फ्री झाला. लागलीच त्याने आपला मोबाईल पाहिला तर अक्षयच्या नंबरवरून एक व्हिडिओ आल्याचं त्याला दिसून आलं. तर रुद्रने उत्सुकतेने तो व्हिडिओ प्ले केला, कारण अक्षय नेहमीच वीरचे व्हिडिओ रुद्रला पाठवायचा. व्हिडिओ ऑन होताच वीरचा पालथा पडलेला व्हिडिओ पाहून रुद्रसुद्धा आता आश्चर्यचकित झाला. त्याने सुद्धा व्हिडिओ रिप्ले करून पुन्हा पुन्हा पाहिला. नकळत गालावर हसू आणि डोळ्यात अश्रू येत होते. त्याला वीरला भेटायची खूप तीव्र इच्छा झाली. कधी एकदा त्याला पाहिलं आणि आपल्याजवळ घेईल असं झालं. त्याने लागलीच मीराला फोन केला, पण मीराने काही झोपताना मोबाईल सायलेंटवर ठेवल्याने कॉल आलेला तिला कळला नव्हता. कारण दोघेही मायलेक मस्त सुस्तावले होते. रुद्रचे तीन तीन वेळा तिला ट्राय केला होता फोन, पण तो काही फोन उचलला गेला नव्हता. याचाच त्याला राग आला, पण काय करणार, सध्या त्याचं काही चालत नव्हतं. शेवटी त्याने अक्षयला कॉल करायचं ठरवलं आणि त्याप्रमाणे त्याने अक्षयला कॉल केला आणि अक्षय जणू त्याच्याच कॉलची वाट पाहत होता. पाहिलं का जीजू, वीर आज पहिल्यांदा पालथा झाला. अक्षय खुश होत म्हणाला. हो रे पाहिलं, म्हणूनच तर मीराला कॉल करत होतो, पण ती कॉल उचलतच नाही आहे. रुद्र नाराज होऊन वैतागून म्हणाला. कसं उचलणार कॉल, आमची बहिणाबाई आमच्या भाच्याला घेऊन मस्त झोपलेली आहे आरामशीर. कदाचित फोनसुद्धा सायलेंटवर आहे वाटतं, त्यामुळे तिने तुमचा कॉल उचलला नसेल. अक्षयने त्याला मीरा झोपल्याचं सांगितलं. हो का, बरं बरं ठीक आहे, मी कॉल करेल नंतर तिला. बरं चल ठेवतो, करतो नंतर. तुझं काय चालू आहे? सध्या तरी फक्त अभ्यास. हो का, सॉरी हां तुला डिस्टर्ब केल्याबद्दल. रुद्र दिलगिरी व्यक्त करतच म्हणाला. नाही नाही, it's okay जीजू. ओके मग कर तुझं कंटिन्यू, ठेवतो मी आता, बाय. Okay bye. आणि कॉल कट झाला. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.